मैत्री संस्था मुंबई मित्र साई अर्पण फाउंडेशन व सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान शिर्डी आयोजित भारत सन्मान राष्ट्रीय एकात्मता पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराचे मानकरी कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ, इंटरनॅशनल स्केटिंग खेळाडू तसेच अनाथांची व वृद्धांची माय हरिभक्त पारायण सौ संगीता माई दिलीप गुंजाळ यांना थोर समाजसेविका राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साई संगम हॉटेल हॉल शिर्डी येथे पुरस्कार समारंभ संपन्न झाला असून आईला व मुलीला एका स्टेजवर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुलगी कुमारी दुर्गा हिने आता मुंबई खोपोली येथे इंड्युरन्स इंटरनॅशनल स्केटिंग खेळामध्ये भारतास दोन गोल्ड मेडल पदक मिळवून दिले, तसेच इंटरनॅशनलमध्ये देखील भारताचे नावलौकिक केले. दुर्गाचे अवघे वय वर्ष दहा असून इंटरनॅशनल स्केटिंग खेळाडू खासदार भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी, सूरज भोईर मुंबई, सुभाष गायकवाड आरोग्य मित्र शिर्डी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच आई संगीता माई गुंजाळ यांचे कार्य अनाथांची, वृद्धांची व भाकड गायींची सेवा करतात म्हणून त्यांना राष्ट्रीय समाजसेविका पुरस्कार चारुशीला देशमुख ज्येष्ठ समाजसेविका व संगीताताई गुरव उद्योजिका राजश्री काळे, सिने अभिनेत्री विजया कदम, नृत्यांगना अभिनेत्री यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच शिर्डी येथील प्रगतशील शेतकरी गोरख सापिके यांनीही दुर्गा व माई यांचे शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सत्कार केला. दुर्गा माई यांचे जय जनार्दन स्वामी अनाथ व वृद्ध आश्रम पिंपळगाव नजीक विसा स्केटिंग अकॅडमी श्यामसर चौधरी व लासलगाव पंचक्रोशीतील व पिंपळगाव नजीक पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी हरिभक्त पारायण संगीतामाई गुंजाळ यांनी आभार व्यक्त करत NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, जय जनार्दन अनाथ विद्यार्थी वृद्धाश्रम संस्थापिका सौ संगीता दिलीप गुंजाळ, मैत्री संस्था मुंबई मित्र साई अर्पण फाउंडेशन सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रात प्रतिष्ठान आयोजित भारतरत्न राष्ट्रीय एकात्मता पुरस्कार दोन हजार चोवीस हे साईबाबांच्या तीर्थक्षेत्रस्थी स्थानी पुरस्कार आयोजित केलेले आहे. तेथे मला आध्यात्मिक सेवा तसेच सामाजिक सेवा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि या पुरस्कार मला हा पुरस्कार मला सुरेश भोईर सर यांनी दिलेला आहे. खरं तर मी सुरेश भोईर सरांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
रामकृष्ण हरी. माझे नाव दुर्गा दिलीप गुंजाळ, जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम लासलगाव. मी इंटरनॅशनल स्केटिंग खेळाडू. माझा पुरस्कार साई मैत्री संस्थेने ठेवला दोन हजार चोवीस इंटरनॅशनल खेळाडू खेळाडू म्हणून. साई साईबाबांच्या पावनभूमीत माझा पुरस्कार ठेवण्यात आला. मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.